अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील एका कार्यक्रमाला हजेरी लावून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार हे कोपरगाव मार्गी मुंबईकडे समृद्धी मार्गाने जात असताना नगर मनवाड महामार्गानजीक असलेल्या स्वास्तिक हॉटेल जवळ कोपरगाव शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खासदार शरदचंद्र पवार यांचे जंगी स्वागत करण्यात आले आहे यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सौ प्रतिभा पवार व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते संदीप वर्फे हे होते सदर जंगी स्वागतानंतर खासदार शरदचंद्र पवार हे त्यांच्या ताफ्यासह मुंबईकडे रवाना झाले होते या यावेळी संदीप वर्फे यांनी माध्यमांशी संवाद साधत आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत पक्षाची भूमिका स्पष्ट करत अनेक विषयांवर भाष्य केले काय म्हणाले संदीप वर्फे पहा सविस्तर कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव कालच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीस वार्धा बन मोठ्या उत्साहामध्ये त्या ते ठिकाणी साजरा झाला पुण्याला आणि त्याच्यामध्ये मार्गदर्शन करताना जयंत पाटील साहेब असतील सुप्रियाताई असतील पवार साहेब असतील युवा नेते रोहितदादा असतील निलेश लंके असतील या सगळ्या मान्यवरांची त्या ते ठिकाणी भाषण झाली आणि त्यातून आगामी काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था येऊ घातलेल्या आहेत जिल्हा परिषदा असतील पंचायत समिती असतील नगरपालिका महानगरपालिका ज्या ज्या ठिकाणी ती निवडणूक असेल त्या अतिशय जोमाने लढायच्या ठरल्या त्याच्या बाबतीतले अधिकार हे स्थानिक नेतृत्वाला त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत लोकसभेला विधानसभेला या राज्यात महाविकास आघाडी त्या ठिकाणी होती आणि महाविकास आघाडी करूनच आम्ही त्या ठिकाणी या पुढच्या निवडणुकींना सामोरं जाणार आहोत कोपरगाव शहर असो तालुका असो आता लोकसभेची निवडणूक उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेनी लढवली विधानसभेची निवडणूक शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माझ्या रूपाने तिथं निवडणूक लढवली आता नगराध्यक्षाची निवडणूक त्या ठिकाणी येते नगराध्यक्ष जनतेतून आहे कालच एक नोटिफिकेशन जाहीर झालंय दोनचेच प्रभाग आहेत दोन नगरसेवकांचे तर मग आता जे कोणी इच्छुक आहेत सगळ्यात पक्षात इच्छुक असतात त्या त्या पद्धतीने पुढे येऊन सगळ्या सामोपचारांनी एकमेकाशी चर्चा करून महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केला जाईल आणि नाही म्हटलं तरी कोपरगाव शहरामध्ये महाविकास आघाडीला लक्षणीय अशी मतं जे कुठल्याही प्रकारचे चॉकलेटचं वाटप न करता आम्हाला तेरा हजार मतं त्या ठिकाणी मिळालेली आहेत आणि उमेदवार म्हणूनही मी काय कोपरगाव शहरामध्ये फार वेळ देऊ शकलो नाही फिरू शकलो नाही याचा अर्थ कोपरगाव शहरातल्या लोकांचा कल हा महाविकास आघाडीच्या बाजूने तिथं आहे योग्य आणि सक्षम उमेदवार दिला जाईल आणि निश्चितच यापूर्वी कोपरगाव शहरामध्ये जसा इतिहास घडलाय तसा इतिहास घडवायचा आमचा प्रयत्न राहील ग्रामीण भागात सुद्धा पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील त्याच्यामध्ये आमचे उद्धव साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील काँग्रेस पक्षाचे थोरात साहेबांचे कार्यकर्ते असतील आमचे पवार साहेबांचे कार्यकर्ते असतील आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी एक मोठा संघर्ष तालुक्यामध्ये निवडणुकीच्या रूपाने निश्चितच आम्ही उभं करणार आहे आज मी शरद पवार साहेबांबरोबर श्रेयामपूर ते कोपरगाव या प्रवासामध्ये होतो त्याच्यामध्ये तालुक्याच्या इतरही बऱ्याच गोष्टींवर राजकीय समीकरण राजकीय भूमिकांवर चर्चा त्या ठिकाणी झाली एक चांगलं पाठबळ पवार साहेबांचं म्हणजे निवड राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांना नाही तर महाविकास आघाडी म्हणून शिवसेनेचे असतील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील त्यांना सुद्धा पाठबळ देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि एक चांगल्या पद्धतीने या निवडणुकी आम्ही साम, सामोरे जाऊ असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो या अनुषंगाने कार्यकर्त्यांना आपण काय कार्यकर्ते मुळामध्ये आमच्या जे कार्यकर्ते हे खरं जर बघितलं तर एक निष्ठावान कार्यकर्ते एक कुठली विचार तरी विचारधारा घेऊन येणारे कार्यकर्ते आपण जर बघितलं तर आमच्याकडं कुठली सत्ता नाही स्थानिकही सत्ता नाही राज्याची सत्ता नाही केंद्राची सत्ता नाही किंवा मोठ्या संस्थाही आमच्याकडं नाही त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही तसं काही फार देऊ शकत नाही आमिषही देऊ शकत नाही किंवा काही नाही तरीही लोक ज्या पद्धतीने पाठबळ देत आहेत त्या निश्चितच शरद पवार साहेब असतील उद्धव साहेब असतील राहुल गांधी थोरात साहेब यांच्या प्रति या सगळ्यांची त्या ठिकाणी निष्ठा आहे आणि अशी हे निष्ठावान कार्यकर्ते त्या ठिकाणी आहे आणि दिवसोंदिवस ग्रामीण भागातून आणि शहरातून आम्हाला मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये निश्चितपणे काही बाबती बाबी आपल्या समोर याच्यातून येते शरद पवार गट आणि अजित पवार चर्चा या माध्यमातच आहेत आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करणार आहे बरीच वर्ष एकत्र काम केल्यामुळे त्यांच्या तिकडच्या लोकांशी आमच्याही काही लोकांचा संवाद होत असतो आणि मुळात सुप्रिया आदरणीय सुप्रियाताई असतील आणि रोहित यांनी सांगितलंय की कुटुंब म्हणून आम्ही कुटुंब आणि राजकारण या दोन गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवतो आणि पवार साहेबांनी नेहमी संस्थात्मक काम केलं मग वीएसआय असो रहीत शिक्षण संस्था असो किंवा साखर संघ असो या सगळ्या याच्यामध्ये तिथं सगळ्या पक्षाची लोक असतात आणि त्यातून मग दादा हे दा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तेही त्या संस्थांवर डायरेक्टर आहेत तेही येतात मग तिथं साहेब असतात काँग्रेसचे विश्वजित कदम हे असतात बाळासाहेब थोरात साहेब असतात अशी सगळ्या पक्षाची मंडळी तिथे असते आणि त्यातून शेवटी नातं आहेच त्यातून संवादय होतो आणि त्यातून मग आपल्याच माध्यमातून हे सगळं समोर येतं तर जे एकही झाले किंवा नाही झाले हा निर्णय नेत्यांचा असतो पण मुळामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे काल पवार साहेबांनी जे मार्गदर्शन केलं हेच अंतिम सत्य आहे आणि पवार साहेबांनी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अतिशय ताकदीने लढा नवीन नेतृत्वाला संधी द्या सर्वसामान्याला संधी द्या आणि लवकरच आमच्या पक्ष संघटनेमध्ये मोठे फेरबदल त्या ठिकाणी राज्यव्यापी होणार आहे जसे ते राज्यव्यापी होणार आहे तसे ते तालुका स्तरावर सुद्धा होणार आहे आणि प्रत्येक चांगल्या कार्यकर्त्यांना ज्याला ज्याची आवड आहे त्या पद्धतीने जबाबदाऱ्या देऊन संघटना वाढवणे हा आमचा उद्देश काल जो वर्धापन दिन झाला विधान केलं भावनिक विधान नाही जयंत पाटील साहेबांनी एक सांगितलं की मी गेल्या सात आठ वर्षापासून त्या ठिकाणी पक्ष संघटनेचा प्रमुख म्हणून काम करतोय तर सात आठ वर्ष हा मोठा पिरियड आहे आणि आता कुठे कुणीतरी नवीन एखाद्या वतकरू तरुणाला ती संधी द्या असं त्यांनी सांगितलं आणि ते संघटनेच हित बघून त्यांनी सांगितलं आणि दुसरी गोष्ट याची पूर्वकल्पना त्यांनी पवार साहेबांना येतो काय असा बॉम्ब वगैरे ऐकणार झालं ते तसं वाटलं पण या गोष्टीची चर्चा सुप्रियाताई जयंत पाटील साहेब पवार साहेब या सगळी जी काही प्रमुख मंडळी त्यांच्यात झाली होती आणि जयंत पाटील साहेब जरी म्हटले तरी सुद्धा अजून त्याबाबत काही निर्णय झालेला नाही आणि जरी झाला तर तो, तो जयंत पाटील साहेबांचा ज्याला आशीर्वाद आहे तोच तो माणूस पुढे कंटिन्यू होणार आहे आणि ती म्हणून त्या ठिकाणी काम केलं जाणार आहे जसे पवार साहेब आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत तसेच पवार साहेबांनंतर सुप्रियाताई मार्गदर्शक आहेत तसेच जयंत पाटील साहेब सुद्धा आमचे मार्गदर्शक आहे आणि प्रदेशाध्यक्ष पदातून ते नवीन नेतृत्वाला त्या ठिकाणी संधी मिळावी आणि त्यांनी महाराष्ट्रभर फिरून संघटना वाढवावी हाच हेतू होता बाकी दुसरा त्याच्यातला कुठला येतो नव्हता आम्ही काल सगळे बरोबरच होतो